लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती कुंभेजरी येथे मोठ्या उत्साहात संपन्न. जिवती तालुक्यातील कुंभेजरी या गावी लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावातून भव्य प्रतिमेची रॅली काढण्यात आले. त्यानंतर आलेल्या मान्यवरांचे जेसीबीने फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. सकाळी नऊ वाजता अण्णाभाऊ साठे चौकात ध्वजारोहण श्री रोहिदास तोगरे, तुकाराम वाघमारे, बापूराव बसवंते, दिगंबर जेवाले, नागेश देवाले, पंढरी घोसे, मारुती पट्टेवाले, किसन गोतावळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर दुपारी दोन वाजता या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर शरदजी गायकवाड, ज्येष्ठ साहित्यिक, लेखक, विचारवंत, कोल्हापूर, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अंकुश गोतावळे, राज्य समन्वयक. प्रमुख उपस्थिती श्री संजय भाऊ कटाळे, नागपूर, श्री राजीव बिलास भगत सर, श्री प्रवीण जाधव, ठाणेदार इंजी संतोष मोतीवाड कांबळे, श्री विजय गोतावळे, श्री घोडके सर, पंढरी गायकवाड, मोरे, भालेराव, सोपान शिकारे, दत्ता गायकवाड, दत्ता तोगरे, श्री केदासे, श्री मोतेवाड, शाहीर बालाजी वाघमारे, श्री कराळे सर, अनिता गोतावळे, सौ जयश्री गोतावळे, श्रीमती जयाबाई नामवाड, सौ Gaikwad madam, Shri Dukre sir, Shri Pawar sir, Shri Prem Rathod, Santosh Gotawale इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. तर उद्घाटनीय भाषणात डॉक्टर शरद गायकवाड साहेब म्हणाले की शोषणमुक्त समाजासाठी अण्णाभाऊंनी जे कार्य केले ते जगाच्या पाठीवर सुवर्ण अक्षराने लिहिलेले आहे. हे समाजाने लक्षात ठेवून अण्णाभाऊंच्या विचारांचा बाबासाहेबांच्या प्रेरणेचा भाग बनवून प्रगती केली तरच समाजात बदल होऊ शकतो. त्यासाठी सर्वांनी शिक्षणाला महत्त्व दिले पाहिजे व देशातील परिस्थिती गंभीर असून पोटात एक आणि ओठात एक असा यांचा डाव आहे आणि संविधान बदलविण्यासाठी अनेक प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी बहुजन समाजाने आता जागृत होणे गरजेचे आहे, असे परखड मत त्यांनी मांडले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर अंकुश गोतावळे यांनी समाजाच्या महापुरुषाबरोबरच आपल्या जुन्या पूर्वजांनी शिकवलेले संस्कार व शिक्षणाची जोड घालून पुढे गेल्यास समाजात प्रगती झाल्याशिवाय राहत नाही, असे अनेक दाखले त्यांनी दिलेले आहेत. या कार्यक्रमात शाहीर भुजंग बसवंते, शाहीर तुकाराम जाधव यांनी अण्णाभाऊवरील गीत गाऊन लोकांच्या मनात चैतन्य फुलवले. अनेक लहान मुलांनी अण्णाभाऊचे विचार सांगण्याचे प्रयत्न केले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री भानुदास जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री दीपक गोतावळे यांनी केले, तर आभार डॉक्टर पांडुरंग भालेराव यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लहुजी गोतावळे, श्रावण गोतावळे, संतोष शिकारे व लहुजी ब्रिगेड महिला मंडळ व गावकऱ्यांच्या अथक परिश्रमाने सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
तालुका प्रतिनिधी लहुजी गोतावळेची रिपोर्ट.
अपेक्षा ठेवतो आणि ज्या काही आयोजकाकडून छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील, माझ्या बोलण्यातून, माझ्या वागण्यातून, बोलण्यातून चुका झाल्या असतील, या सर्वांची माफी मी आपल्या पुढे जाहीरपणे याच्यासाठी मागतो. या पोरांनी फार मोठं करण्याचं धाडस केलं आणि हे करत असताना कुणाच्या भावना दुखावल्या असतील, कुणाला स्टेजवर बोलू शकलो नसेल, कुणाला बोलू दिलं नसेल, कुणाला सत्कार करू शकलो नसेल, कोणीही राग मानू नका. आपल्या घरचा कार्यक्रम आहे, आपण बाहेरच्यांना संधी दिली पाहिजे. असं आपण प्रत्येकाने मन मोठं कराल आणि आपल्या पोरांच्या पाठीशी ठामपणे उभे राहाल. कुंभेजरी गावानं क्रांती केलेली आहे, याच क्रांतीभूमीतून विचारांचा वारसा आपण तेवत ठेवण्याचं काम करू, एवढंच बोलतो आणि या प्रसंगी लांबत गेलेलं भाषण इथंच संपवतो. जय लहुजी, जय भीम, जय अण्णा, जय संविधान.